नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. ठाकरे गट शिवसेनेच्या जिल्हाप्रमुखाला जीवे मारण्याची धमकी. धाराशिवमधून मोठी बातमी समोर आली आहे. ठाकरे गट शिवसेनेच्या जिल्हाप्रमुखाला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. व्हॉट्सअप कॉलवरून रणजित पाटील यांना जीवे मारण्याची धमकी मिळाली आहे. या प्रकरणी अज्ञाताविरोधात परंडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. रणजित पाटील यांना व्हॉट्सअपवर कॉल करणारी व्यक्ती हिंदी भाषेतून संवाद साधत होती. यावेळी त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. तू कायमच लक्षात ठेवशील, जेवढं तुला हवेत उडायचं आहे तेवढं उड, पण अशा ठिकाणी गोळे मारेन की तू आयुष्यभर लक्षात ठेवशील, समजला का, असा व्हॉट्सअप कॉलवर समोरील व्यक्ती बोलत होता. रणजित पाटील यांना जीवे मारण्याची धमकी ही फोनवरून मिळाली आहे. ही जीवे मारण्याची धमकी व्हॉट्सअप कॉलद्वारे देण्यात आली आहे. परंडा पोलिसांनी या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केलाय. रणजित पाटील हे चारचाकी वाहनानं प्रवास करत होते. परंडा ते वारदवाडी दरम्यान प्रवास करताना रणजित पाटील यांना हा जीवे मारण्याच्या धमकीचा कॉल आला होता. या प्रकरणी पोलिसांचा अधिक तपास सुरू आहे. मात्र कॉल करणारी व्यक्ती नेमकी कोण हे अद्याप समोर आलेलं नाही.